एम I D C उमदीचे भूलभुलैया आहे. निवडणुकीपुरता याने ताळमेळ लावलेला आहे, पण तो निवडणुका झाल्यानंतर या आघाडीने युती टिकतील की नाही याची शंका आहे. त्या ठिकाणी एम I D C होऊ शकत नाही, कारण तिथे शासनाची एक एकरसुद्धा जमीन उमदीला नाही आहे. महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जातीवादीचं राजकारण करायला लागलं आहे. भारतीय जनता पार्टी जे जे लोक पक्षांतर केले त्यांना पक्ष फुगल्यासारखं वाटायला. केवळ इलेक्शन तोंडावर ठेवून ही घोषणाबाजी केलेली आहे, ही फसवी घोषणाबाजी आहे.
भारतीय जनता पार्टी महायुतीमधून बंड का? जनतेला काय म्हणजे येड्यात काढायचं काम चालू आहे का काय? काय सांगाल यावर तुम्ही?
पक्षामध्ये कुठेतरी हुकुमशाही होते असं का वाटतं? महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर जत तालुक्यातील बुलंद आवाज माननीय विलासराव जगताप साहेब आपल्यासोबत आहेत. आज लो विधानसभेच्या निवडणुका पार्श्वभूमीवर नेमकं जत तालुक्यासाठी काय प्रश्न आहेत आणि काय प्रश्न सुटले पाहिजेत, पण आता जे निवडणुका धुमाकूळ चालू आहे ह्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत माजी आमदार विलासराव जगताप साहेब आहेत. नमस्कार साहेब, आपलं महाराष्ट्र जनमत न्यूज पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. आपल्या मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचं पहिला चॅनलतर्फे धन्यवाद.
नमस्कार.
आता साहेब, महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याण्णव मतदारसंघामध्ये निवडणुकीसंदर्भात काय सांगाल?
ते मेळ नाही. प्रत्येकजण आपल्या पक्षाचे आमदार जास्त यावेत या प्रयत्नात आहेत. त्यामुळे यांच्या जोपर्यंत ताळमेळ लागत नाही, निवडणुकीपुरता यांनी ताळमेळ लावलेला आहे, परंतु निवडणुका झाल्यानंतर या आघाडीने युती टिकतील की नाही याची शंका आहे.
भारतीय जनता पार्टी महायुतीमधून बंड का?
एवढ्यासाठी पुकारलं, देवेंद्र फडणवीस साहेबाला आमच्या तालुक्यातले इच्छुक उमेदवार जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांनी आम्ही देवेंद्र फडणवीसची भेट घेतली आणि देवेंद्र फडणवीसला सांगितलं की तुम्ही भूमिपुत्राला द्या, कुणालाही द्या, कुठल्या पक्षाचं वगैरे असं नाही. आमच्या बा बी जे पीमध्ये तीन चार लोक आम्ही इच्छुक होतो, त्याच्यापैकी कुणालाही द्या. आणि समजा तुम्हाला जर विशेष समाजाच्या धनगर समाजाच्या द्यायचं असतील तर धनगराला द्या, लिंगायत द्यायचं असतील तर तमिळनाडूला रवी आहे म्हणजे, मराठ्याचे द्यायचे आम्ही दोघं तिघं आहे, तर पण त्यापैकी कुणालाही स्थानिक उमेदवाराला उमेदवारी द्या अशी आम्ही मागणी केली. परंतु देवेंद्र फडणवीसने आमची मागणी हसण्यावारे घातले आणि त्यामुळे आम्ही तिथून निघून आलो.
पक्षामध्ये कुठेतरी हुकुमशाही होते असं काय वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के वाटते आम्हाला. आणि ह्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची वाटचाल आहे दोन अडीच वर्षाची, ती अतिशय महाराष्ट्राला लाजीरवाणी वाटणारी अशी राजवट आहे. त्याचं कारण असं आहे, एक शिवसेना एकसंघ होती, ती शिवसेना त्यांनी एकनाथ शिंदेला धरून फोडली.
दुसरा राष्ट्रवादी पक्षाचा एक संघ अजित पवारला धरून त्यांनी अजित पवारची संघटना फोडली. म्हणजे त्या पक्षाचे दोन पक्ष केले, ह्या पक्षाचे दोन पक्ष केले. पक्ष फोडण्यामध्ये आणि ही लोक सगळी काय प्रेमानं पक्ष फोडलेले नाहीत किंवा प्रेमानं महायुतीमध्ये सामील झाले नाहीत. त्या प्रत्येकांना कशाची ना कशाची भीती दाखवून अडकावून त्यांना नाविलाज असतो. हे लोक एकीकडे जेल का एकीकडे सत्ता अशा सापडल्यामुळं हे लोक सत्तेच्या मागे लागलेले आहेत.
आता सध्याला लाडकी बहीण योजना जी मंजूर झाली त्या लाडकी बहिणीच्या मंजूर काही जणांना पैसे मिळाले, काही जणांना पैसे मिळाले नाही, असं कुठंतरी चिन्ह दिसते का? बरं, त्यांना मतांची जेवढी गरज आहे तेवढ्याच लोकांना पैसे दिले आणि बाकीच्या उर्वरितांना वाऱ्यावर सोडून दिलं, असं काही ह्याबद्दल तुम्हाला वाटते का?
मुळात लाडकी बहिणी योजना हे काय कुठल्या पक्षाच्या पैशामधून झालेलं आहे. आमच्या टॅक्समध्ये आलेल्या पैशामध्ये शनी युतीच्या लोकांनी वारेमाप पैसे उधळायला लागलेत. खरं म्हणजे लाडकी यो योजना या अशा प्रकारचे मोफत पैसे देणं ह्याला जनता मान्य करत नाही. आणि लाडकी योजनेचा फायदा तात्पुरता त्याला दिसला, परंतु जसं जसं निवडणुका जवळ येईल तसं तसं लाडकी योजना निष्फळ ठरली, त्याचा फायदा त्यांना युतीच्या लोकांना होणार नाही.
आता महाविकास आघाडीमधून असं घोषणा करण्यात आली की लाडकी बहिणांना तीन हजार रुपये मिळणार, बस फ्रीमध्ये करणार महिलांना, असं देखील त्यांनी काय काय घोषणा केलेली आहे, ह्या संदर्भात काय सांगाल?
खरं म्हणजे बरं का, कुठली योजना असेल, शासनाकडे जो टॅक्स जमा होतोय तो टॅक्स हा राज्याच्या विकासासाठी होतोय. अशा फुकटच्या योजना करणं हे अतिशय चुकीचं आहे. सरकार म्हणून ह्या योजना करणं शंभर टक्के चुकीचं आहे. आणि लोकांना कुठलीही गोष्ट मोफत देऊ नये, काम आणि दाम याचा समन्वय साधायला पाहिजे, या विचाराचा मी माणूस आहे.
जे आता ह्या पंधराशे रुपये जे अनुदान महिलांना मिळालं आहे ह्याचा कुठंतरी भार सामान्य जनतेवर पडतं का?
शंभर टक्के सामान्य जनतेला पंधराशे रुपये जे शासन देते हे कुठले पैसे देते? महाराष्ट्राच्या बजेटमध्ये जे टॅक्स रूपाने पैसे गोळा झाले तेच पैसे तुम्ही देताय ना. हे पैसे तुम्ही जर पक्षाच्या फंडातून दिला असता मी त्यांचं अभिनंदन केलं असतं, पण हे पैसे टॅक्सेचे पैसे आहेत, बजेटमधले पैसे आहेत. अशा प्रकारे पैसे उधळणं हे केव्हाही लोकशाहीला घातक आहे.
आता महायुती महायुतीच्या सरकारनं शंभर रुपये स्टॅम्पवरून डायरेक्ट पाचशे रुपये स्टॅम्प केलं, ह्यावर काय सांगाल?
नाही, स्टॅम्प एवढंच नाही, गोडे तेल मागलेलं आहे, बाकी सगळ्या किराणा वस्तू मागलेल्या आहेत. मार्केटमध्ये एवढं हाय गेले मार्केट सध्या की पंधराशे रुपये देऊन पंधरा हजार काळेचे धंदे यांचे चालू आहेत. त्यामुळे पंधराशे रुपये देण्याला काय अर्थच नाही ना. एकीकडे महागाई भरमसाठ वाढवायची आणि पंधराशे रुपये जुजबी द्यायचं हे लोकांना पटलेलं नाही ना.
ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होती, ज्या वेळेला दोन लाखाची कर्जमाफी झाली, परत पन्नास हजार रुपये रेग्युलर लोकांना अनुदान देण्याचं घोषणा केली होती, तिचे देखील अजून कुठं म्हणजे स्पष्ट दिलेलं झालं, पण त्यानंतर सरकार बदललं, परत हिने फॉलोअप घेतोय म्हटलं पण तिचं ते काय झालेलं नाही, त्यावर काय सांगाल?
एक सांगतो, सरकार ह्या सगळ्या फसव्या घोषणा करते, लोकांना वेड्यात काढायचा हा धंदा यांचा, आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा या योजनेचा पैसा कुणालाही मिळाले नाही हे वस्तुस्थिती आहे. त्यामुळे लोकांच्या त्या विश्वास ह्याच्यावर आश्वासनावर आता अजिबात विश्वास राहिलेला नाही.
जातीवादीचं कुठं राजकारण असं ह्या जत तालुक्यामध्ये वारं फिरायला असं काय तर तुम्हाला याबद्दल काय सांगा?
महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जातीवादीचं राजकारण फिरायला लागलं आहे आणि भाजप हा मूळ पक्ष आहे, हा वर्णव्यवस्था मानणारा पक्ष आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि ह्या चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ हे मानणारा तो भारतीय जनता पार्टी असल्यामुळं या जातीमध्ये जातीमध्ये भांडणं लावायचं काम त्यांचं नेटानं चालू असते. एक जातीला दुसऱ्या जातीच्या विरुद्ध उभा करणं आणि स्वतःची पोळी भाजवणं हे भाजपचं नेहमीच काम आहे.
भारतीय जनता पार्टीनं असं काय सामान्य कार्यकर्ते वापर करून घ्यायचं आणि त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं असं कुठं तर ह्या पक्षामध्ये वाटते का तुम्हाला?
भारतीय जनता पार्टी जे जे लोक पक्षांतर केले त्यांना पक्ष फुगल्यासारखं वाटला. ज्यावेळेला पक्षात गेलेल्या लोकांना वाटलं की ते आपल्याला वापरायला लागलेत, त्यामुळे जे गेलेले पक्षात होते ते आता बाहेर पडायला लागलेत. त्यामुळे वापराने फेकून द्या ही नीती आता सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आलेली आहे.
आता जत तालुक्यातील विकासाचा जो मुद्दा आहे, जत तालुक्यातील काही गेल्या पाच वर्षामध्ये अजून विकास असं झालेला दिसत नाहीये. आता जे रस्त्याचे प्रश्न असतील, मग रुंदी रस्ता रुंदीकरणासाठी जे होणे गरजेचं होतं त्या कमी रुंदीकरण रस्ता असल्यामुळे बऱ्याच लोकांचे अपघात झालेत, अपघातामध्ये मयत झाले, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
रस्त्याची जर कामं जाय म्हणणार तर चंद्रकांत दादा पाटील बांधकाम मंत्री होते, त्यावेळेला त्यांनी भरपूर फंड मला दिलेले आहे. माझ्या पिरियडमध्ये प्रत्येक गाव हे डांबरी रस्त्यानं जोडलं गेलं. काही रस्त्याची दर्जोन्नती केली, म्हणजे दर्जा चढवला आपण. त्याच्यानंतर आजच्या या पाच वर्षामध्ये रस्त्याची कुठलीही कामं झाली नाहीत. जी झाली ती जुजबी झालेली आहेत आणि रस्त्याचे जे द दर्जोन्नती असते, रेड ग्रेडेशन, ते सुद्धा काही झाले नाही. त्यामुळे या पाच वर्षात शासनाचा फंड जो यायला पाहिजे तो आलेला नाही वस्तुस्थिती.
आता हे जत तालुक्यामध्ये जतमध्ये ऑलरेडी एम I D C आहे. आता एम I D C नवीन मंजूर झाली असे म्हणतात, त्यावर नेमकं काय म्हणजे जनतेला काय म्हणजे येड्यात काढायचं काम चालू आहे का काय, काय सांगाल यावर तुम्ही?
एम I D C उमदीचे भूलभुलैया आहे. जे उदय सामंत उद्योगमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या रत्नागिरी जिल्ह्यात अशी कुठली एम I D C काढली नाही, म्हणजे ते शक्य नाही ना. एक हजार दीड हजार एकराची एम I D C काढायला तेवढी शासकीय जमीन लागते, त्याला कॅबिनेटची मान्यता लागते, त्याला बजेटमध्ये तरतूद लागते. अशी कुठलीही तरतूद नसताना केवळ इलेक्शन तोंडावर ठेवून ही घोषणाबाजी केलेली आहे. ही फसवी घोषणाबाजी आहे. या ठिकाणी एम I D C होऊ शकत नाही, कारण तिथे शासनाची एक एकर सुद्धा जमीन उमदीला नाही आहे.
असं काय सांगितलं की शेतकऱ्या शेतकऱ्यांनी तयार झालेत असं जमीन देण्यासाठी म्हणून असं अं, बोललं जातं.
एका तरी शेतकऱ्याचं संमतीपत्र दाखवा म्हणावं, आमचं त्यांना आव्हान आहे. आणि हायवेकडच्या जमिनी या कधीही शेतकरी असं फुकट देत नाही, त्याचे रेट पण जास्त असतात. जिथं जमिनी नाहीत तिथं तुम्ही हे हजार एकराची एम I D C मंजूर झाली कशी म्हणताय, म्हणजे भूलभूल आहे ना. लोकांना थापा मारून मतं मिळवण्याचं सध्या युती शासनाचं धोरण आहे.
आता महायुती मग सरकार आल्यानंतर अं, आपल्या जत तालुक्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची मंजूर झाले, म्हणजे एकोणीसशे अं, वर काहीतरी अं, रक्कम ज- अं, आपल्या तालुक्यासाठी निधी देण्यात आले. म्हैसाळ योजनेचा विस्तार योजनेचा त्यावर काय
म्हैसाळ हा म्हैसाळ विस्तारित योजना याच्यासाठी आम्ही सर्वपक्षीय आंदोलन केलं. त्याचं नेतृत्वसुद्धा मीच केलं. पहिल्यांदा मिटिंग घेतली आपण, त्याच्यानंतर उपोषण केलं, त्याच्यानंतर रस्ता रोको केलो आणि लोकसभेच्या वेळेला आम्ही शासनाला अशी तंबी दिली की तुम्ही जर योजना मंजूर नाही केली तर आम्ही लोकसभेवर बहिष्कार घालू. हे म्हटल्यामुळं त्यांनी म्हैसाळ योजनेचा निमा भाग मंजुरी केला आणि निमा भाग आत्ता मंजूर केलेला आहे. ही दोन हजार कोटीची योजना एकदाच मंजूर झालेली नाही. लोकसभेच्या काळामध्ये हजार कोटीची आणि आता आमदाराच्या काळामध्ये हजार कोटीची आत्ता मंजूर झालेली आहे.
जत तालुक्यामध्ये तुम्ही किंग मेकर मानलं जातं. ज्यावेळेला तुम्ही अं, महा अं, लोकसभेच्या वेळेला विशाल पाटलांना तुम्ही अं, साथ देऊन त्यांना निवडून आणला. आता परत आताची परिस्थिती अं, विधानसभेला तम्मनगौडा रवी पाटील यांना तुम्ही अपेक्षेसाठी पाठिंबा दिलाय, काय सांगाल यावर तुम्ही?
मी काय किंग मी करू काही नाही आहे, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु शासनाच्या धोरणाविरोधात आवाज उठवणं हे माझं मी कर्तव्य समजतोय. त्यामुळे विशाल पाटलाच्या वेळेला सुद्धा मला वाटलं की बाबा इथं लादलेला खासदार बरोबर नाही, त्याची कारकीर्द बरोबर नाही, त्यामुळे आम्ही विद्यमान खासदाराची बंद केलं आणि विशाल पाटलांना मी पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये कुठलीही अपेक्षा नव्हती. एक निरपेक्ष भावनानं एक वेगळा खासदार चांगल्या विचाराचा मिळावा या भावनेनं आम्ही ते बंद केलं.
महाराष्ट्रामध्ये नेमकं अं, महायुती सरकार येईल काय महाविकास सरकार येईल, काय म्हणजे वातावरण नेमकं ता- महाराष्ट्राचं काय काय वाटतं, काय सांगाल?
आजच्या घडीला प्रत्येक मतदारसंघात परिस्थिती वेगवेगळी आहे. जिथं तुल्यबळ कॅन्डिडेट्स उमेदवार आहेत त्या ठिकाणची परिस्थिती आज आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आज युतीचं राज येईल का महाविकासाचं राज येईल हेही सांगता येत नाही. आणि कुठलाही पक्ष आल्यानंतर ते तीन पक्ष एकत्र राहतील याचाही आज काय आपण सांगू शकत नाही. त्यामुळे निवडणुकीचं चित्र हे परत वेगळं राहण्याची शक्यता आहे.
अं, असं तालुक्यामध्ये एक चिन्ह झालं की तुमचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ते ते तुम्हाला सोडून अं, पक्षामध्ये गेले असं दिसतंय. नेमकं अं, काय यावर?
जे कार्यकर्ते गेले ते पैशाच्या लोभानं आणि पदाच्या लोभाने गेलेले आहेत. त्यांच्या मागची जनता कुणीही गेलेली नाही, त्यांच्या मागं कार्यकर्ते पण गेलेले नाहीत. व्यक्ती म्हणून ते गेले, स्वार्थासाठी गेलेले.
आपल्या तालुक्यासाठी तम्मनगौडा पाटील यांना तुम्ही अं, जनतेला काय आवाहन करणार आणि जनतेला तुम्ही सांगू शकता?
मी तालुक्यातल्या जनतेला एकच सांगतो की ही जी युती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांनी एकमेकाला साटेलोटं करून उमेदवारी देतात आणि प्रत्येक युतीला किंवा आघाडीला वाटतंय की आमचंच राज्य यावं, त्यामुळे चांगल्या कार्यकर्त्यांना अन्याय केला जातोय आणि हा अन्याय दूर व्हावा यासाठी तम्मनगौडाची उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे आणि त्याला जनतेचा प्रचंड असा पाठिंबा आहे. त्यामुळे आमचा उमेदवार नक्की निवडून येईल याची मला खात्री आहे.
आज आपल्याबरोबर अ, जत तालुक्यातील माजी आमदार विलासराव जगताप साहेब आहेत, आलेले आहेत आणि आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल त्यांचं मनापासून अनेकदा अभिनंदन.